तर नमस्कार मंडळी, homemaker vidya या चॅनलमध्ये मी विद्या तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज तुमच्यासोबत मी तुम्हाला जसं की मी आधीच सांगितलेलं आहे की मी लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि घरात सुख शांती समृद्धी नांदण्यासाठी मी तुमच्यासोबत बरेच सारे उपाय शेअर करत असते. तर आज मी तुमच्यासोबत तूळशीला पाणी घालताना त्यामध्ये कोणती अशी एक वस्तू आपण टाकू शकतो की ज्याच्यामुळे आपल्या घरात सुख शांती समृद्धी आणि धनलाभ आपल्याला होणार आहे. तर आपला दिनचर्येचा विषय असतो, देवपूजा झाल्यानंतर आपण
तुळशी मातेची रोज पूजा केली पाहिजे.
पाहिजे, हळदी कुंकू लावून रोज पूजा केली पाहिजे. तर आणि त्यानंतर रोज सकाळ संध्याकाळ अगरबत्ती दिवा आपण लावलाच पाहिजे. आपल्या घरात आपल्याला लक्ष्मी टिकावी असं जर वाटत असेल तर आपण दारासमोर एकतरी तुळस लावायलाच हवी. जिथे लक्ष्मीला मान दिला जातो तिथेच नारायण येतात. त्यामुळे मला असं वाटतंय की तुम्ही जर लक्ष्मीला पूजताय, लक्ष्मी म्हणजे आपण तुळस मानतो, तुळशीला लक्ष्मी मानतो, तर तुम्ही जर तुळस पूजत असाल, तिचा मान सन्मान करत असाल, आवर्जून दरवर्षी तुळशीचं लग्न लावावं कृष्णासोबत. कृष्ण हे विष्णूंचा अवतार आहेत, तर आवर्जून त्यांच्यासोबत लग्न लावावं. त्यानंतर आज आजचा महत्त्वाचा मुद्दा की तूळशीला पाणी घालताना त्यामध्ये अशी कोणती वस्तू घालावी ज्याच्याने सुख समृद्धी आणि धनलाभ आपल्याला होऊ शकतो. तर ती गोष्ट अशी आहे जी तुमच्या घरात रोज उपलब्ध असते. प्रत्येकाच्या घरात तुम्हाला माहिती असेल की प्रत्येकाच्या घरात दूध अवेलेबल असतं, पण दूध तुम्हाला असंच टाकायचं नाही आहे. दूध हे कच्चं दूध हवं आहे. म्हणजे आता बऱ्याच जणांच्या घरी सकाळी दूध येतं, बऱ्याच जणांच्या घरी संध्याकाळी दूध येतं, किंवा कोणाच्या घरी दुपारी दहा अकरा वाजता दूध येतं. तर तेव्हा टाकणार का ताई आम्ही दूध, कच्चं दूध? काही हरकत नाही आहे. जर तुमच्याकडे रात्री दूध येत असेल तर तुम्ही रात्रीचं दूध फ्रीजमध्ये ठेवता, बरोबर? तर कच्चं दूध थोडं बाजूला काढून ठेवा आणि बाकीचं उरलेलं दूध गरम करा. अगदी थोडंच दूध टाकायचं आहे, खूप जास्तीचं दूध टाकायचं नाही आहे. तर मी असं तांब्या भरून घेतलेला आहे. त्यानंतर बघू शकताय तुम्ही, हे कच्चं दूध आहे माझ्याकडे, जे माझ्याकडे रात्री आलेलं आहे आणि आत्ता मी सकाळी ते तूळशीला वाहणार आहे. तूळशीला नुसतंच दूध वाहण्यापेक्षा ज्या तांब्याने आपण पाणी तूळशीला घालणार आहोत त्याच याच्यामध्ये थोडंसं दूध आपण टाकणार आहोत आणि मग ते पाणी तूळशीला टाकायचं आहे. तुम्ही जर रोज असं केलं तरीसुद्धा तुम्हाला खूप जास्ती प्रमाणात फायदा होतो. पाण्यामध्ये तुम्ही हळद टाकून तूळशीला वाहिलं तरीसुद्धा चांगलं असतं. तुम्ही उसाचा रस तूळशीला वाहिलात तरीसुद्धा धनलाभ होतो. तुमच्या डोक्यावरचं कर्ज कमी होण्यामध्ये त्याची मदत होते.
तर हा उपाय अगदी साधा सोपा आहे, तुम्ही सगळे आवर्जून घरी करून बघू शकताय. त्याचबरोबर माझे इतर व्हिडिओजसुद्धा आपल्या चॅनलवर अवेलेबल आहेत, म्हणजे जसं की स्वामी समर्थ महाराजांचे अकरा गुरुवार कसे करावे, त्याची पूजा कशी मांडावी, त्याचे नियम काय आहेत, स्वामी समर्थ महाराजांचे फोटोची पूजा कशी करावी, प्राणप्रतिष्ठा कशी करावी, किंवा इतर सारे भरपूर सारे किचन टिप्स वगैरे, देवाच्या देवघरातल्या टिप्स वगैरे सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. तर मी कशा पद्धतीने हे करते ते दाखवते तुम्हाला. तर हे कच्चं दूध आहे, रात्री माझ्याकडे आलेलं, तर ते दूध अजून मला तापवायचं आहे. मी जसं तर तशीच पिशवी मी फ्रीजमध्ये ठेवलेली होती, तर मी यात थोडं दूध टाकून घेणार आहे आत्ता. बघू शकता या पद्धतीने मी दूध टाकून घेतलेलं आहे. कच्चं दूध आहे, कच्चं दूध मी टाकून घेतलेलं आहे. आणि आता हे दुग्ध मिश्रित पाणी मी तुळशीला वाहणार आहे. अगदी शुभ मानलं जातं. तुळशीला पाणी वाहून हळदी कुंकू करून मग दिवाबत्ती करेन. खरंच खूप या गोष्टी खूप उपयोगी असतात, तुम्हीसुद्धा आवर्जून नक्की करून बघा. चला तर मग आपण हे पाणी तुळशीला वाहून घेऊ.
तर तुम्ही बघू शकता ही माझी तुळस आहे आणि तिला मी हळदी कुंकू करून घेते आहे.
आणि त्यानंतर आपण जे पाणी घेतलेलं होतं ते पाणी मी अर्पण करणार आहे. तुम्ही हे पाणी अर्पण करताना श्री विष्णू नारायणांचं नामस्मरण करू शकताय, विष्णू लक्ष्मींचं नामस्मरण करू शकताय. नामस्मरण करत करत हो थोडं थोडं पाणी देवाला अर्पण करायचं आहे. तर तुम्ही आवर्जून हा उपाय नक्की करा. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.